MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Maharashtra police times news. Maharashtra police times न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने दिल्ली येथील जंतर मंतर मैदानावर 2022 साली आंदोलन घेऊन तसेच जनस्वराज यात्रेतून प्रत्येक जिल्ह्यात सभेच्या माध्यमातून व राष्ट्रनायक महादेव जानकर साहेबांनी विधिमंडळात प्रश्न उपस्थित करत एक देश एक शिक्षणची मागणी केली होती. त्यामुळे चुकीच्या गोष्टीला जसे विरोध करतो तसेच चांगल्या गोष्टीचे समर्थन करणे देखील आपले कर्तव्य समजून राज्याचे मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आणि संपूर्ण प्रशासनाने एक देश एक शिक्षण या संकल्पनेची अंमलबजावणी करण्याबाबतची घोषणा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शिक्षण मंत्र्यांनी केली. महाराष्ट्र राज्यात CBSE pattern लागू करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्याने राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना समान दर्जाचे व गुणवत्तापूर्ण शिक्षण उपलब्ध होईल. हा निर्णय शिक्षणातील असमानता दूर करून ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांना समान संधी निर्माण करणारा आहे. माजी मंत्री तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राष्ट्रनायक महादेव जानकर साहेब यांनी या विषयावर सातत्याने आवाज उठवला होता. आज त्यांची ही दूरदृष्टी प्रत्यक्षात येत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक समता व राष्ट्र उभारणीच्या दिशेने टाकलेले हे महत्त्वपूर्ण पाऊल कौतुकास्पद आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीत आपले योगदान महत्त्वपूर्ण आहे. भविष्यातही विद्यार्थ्यांच्या हितासाठी असे सकारात्मक निर्णय घेतले जातील अशी आम्हाला खात्री आहे. यावेळी उपस्थित राष्ट्रीय समाज पक्ष माळशिरस तालुका अध्यक्ष नारायण आबा देवकाते पाटील, राष्ट्रीय समाज पक्षाचे ज्येष्ठ नेते साहेब शिंदे, माळशिरस तालुका माजी तालुका अध्यक्ष वैजीनाथ पालवे, रमेश हांडे, बळवंत देवकाते, जयवंत देवकाते, कविता माने आदी मान्यवर उपस्थित होते. अशाच चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या MAHARASHTRA POLICE TIMES news चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त MAHARASHTRA POLICE TIMES news.
Maharashtra police times चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.